आता खर्च म्हणलं तर कायच बाकी नाही, एक दीड दोन लाख रुपये मला राहू शकतात.
बरोबर.
वीस शेळ्याची वीस पिली म्हणलं तर पाच हजाराला पिलू म्हणलं तरी ती वीस पाच शंभर एक लाख रुपये होते.
हम्म, हम्म, बरोबर.
पाचला मी देतच नाही, कमी खर्चात दोन शेळ्यापासून सुरुवात केलेली.
हम्म, केलेला तुम्ही. बरोबर.
कोणत्या सावकाराची गरज नाही, कुणाला दहा रुपये देतो का मनाची गरज आहे, कोणत्या पाहुण्याकडे जायची गरज नाही. ज्यावेळेस तुम्हाला गरज पडेल त्यावेळेस तुम्ही ती, आणि ज्यावेळेस शेतकऱ्याला गरज पडेल त्यावेळेस शेतकरी सोनं मोडायला जातो आणि सोनं मोडायला गेल्यावर सोनार त्यातलं शंभर रुपये तर हाणल्याशिवाय तुमचं सोडित नाही.
हां हां. बरोबर आहे.
मग आज जर तुम्ही दहा हजाराची शेळी घेतली तर ती शेळी पुढल्या वर्षी कमीत कमी ज्यावेळेस तुम्हाला गरज पडेल त्यावेळेस ती शेळी वीस हजाराची होऊ शकते.
हां. बरोबर.
तिच्या पाठीमागची पिल्लन शेळी एक दान दुप्पट एका वर्षात त्या शेळीचं होऊ शकतं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे Kisan Agrotech ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर यूट्यूबच्या माध्यमातून येत असतो. मित्रांनो, तुम्ही पाठीमागं पाहू शकता, अवघ्या दोन शेळ्यापासून यांनी शेळीपालनाला सुरुवात केलेली आहे. आपण या संपूर्ण शेडविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत जाईन. तर मित्रांनो, आपण जास्त न वेळ घेता या शेडविषयी सविस्तर माहिती घेऊया. नमस्कार सर.
हां नमस्कार.
सर, तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा.
नानासाहेब गोवर्धन जाधव, राहणार वाळूज, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
सर, ज्यावेळेस तुम्ही शेळीपालनाला सुरुवात केली, किती शेळ्यापासून सुरुवात केली?
मी दोन शेळ्यापासून सुरुवात केली, ते पण सासरे बुवांनी दिलेल्या दोन शेळ्या.
बरं बरोबर.
मग दोनच्या चार झाल्या, मग चार असं म्हणजे मला हा व्यवसाय बरा वाटला की बाबा बाकीच्या व्यवसायामध्ये पळून बी काय गवत नाही.
बरोबर.
मग शेळीपालन करणे म्हणजे एक चार फायदे असे मोठे आहेत शेळीपालनाचे की बाबा एक सोन्याच्या दुकानाला जर आपण गेलो तर बावीस कॅरेटपेक्षा चोवीस कॅरेटला दाम जास्त असतो.
बरं. हां हां. बरोबर.
चोवीस कॅरेट सोनं ज्यावेळेस आपण घरी आणून ठेवतो आणि ज्यावेळेस शेतकऱ्याला गरज पडेल त्यावेळेस शेतकरी सोनं मोडायला जातो आणि सोनं मोडायला गेल्यावर सोनार त्यातलं शंभर रुपये तर हाणल्याशिवाय तुमचं सोडित नाही.
हां हां. बरोबर आहे.
मग आज जर तुम्ही दहा हजाराची शेळी घेतली तर ती शेळी पुढल्या वर्षी कमीत कमी ज्यावेळेस तुम्हाला गरज पडेल त्यावेळेस ती शेळी वीस हजाराची होऊ शकते.
हां. बरोबर.
तिच्या पाठीमागची पिल्लन शेळी एक दान दुप्पट एका वर्षात त्या शेळीचं होऊ शकतं.
हम्म, हम्म.
दुसरा फायदा म्हणजे एक असा आहे की शेळीचं जे शेणखत आहे, तुम्ही अठराशे चाळीस दहा सव्वीस चोवीस चोवीस युरिया सुपर पंधरा पंधरा जी काय सरकारी खातं घालता ही खातं शेतीला एका पिकापुरती मदत करतात.
बरं.
आणि शेळीचं जी लेंडी खात आहे ना ती जशी लेंडी फुटली जाईल तसं पीक ताव देतं.
बरोबर आहे.
एक तिसरा फायदा म्हणजे एक शेळीचं जे दूध आहे शेळीचं दूध म्हणजे तुमच्या शरीरात जी काय कमी पडतं ती समज पुरवू शकतं. असे दोन चार फायदे शेळीपालनाचे असे आहेत की बाबा ज्यावेळेस तुम्हाला गरज पडेल त्यावेळेस तुम्ही त्यातनं नील होता.
बरोबर.
कोणत्या सावकाराची गरज नाही, कुणाला दहा रुपये देतो का मनाची गरज आहे, कोणत्या पाहुण्याकडे जायची गरज नाही. ज्यावेळेस तुम्हाला गरज पडेल त्यावेळेस तुम्ही ती कव्हर करू शकता.
तर मित्रांनो, सरांचं अर्धबंदिस्त शेळीपालन आहे.
हां,
सर, तुमचं दिवसभराचं शेड्यूल सांगा, काय काय काम चालतं, किती वाजता शेळ्या सोडता आणि किती वाजता संध्याकाळी आणता, दिवसभराचं सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत काय काय काम चालतं ते थोडं सांगा.
आता सध्याकडं माझ्याकडं मला तर एक मला तीनच एकर जमीन आहे.
बरं
तीन एकर जमीनमध्ये माझ्याकडे तीन जर्शी आहेत, एक किराणा दुकान आहे, पुन्हा शेळीपालन एक चाळीस पंचेचाळीस लहान मोठी माझी शेरड आहे. आता दहा वाजेपर्यंत मी गाईचा कुटाणा करतो आणि बारा वाजे तर शेळ्या सोडतो आणि पाचला बांधतो.
बरं बरं म्हणजे दोन गायी पण आहेत.
दोन गाय आहेत त्या जमीन बागायत आहे सगळे समजा कवर करून मी शेळीपालन करतो.
अ, सर मला सांगा, आता ही सु- तुम्ही साईडनी जाळी मारली आहे, अ, समोरलं शेड आहे, ते शेड किती बाय कितीचा, ही जाळी किती बाय कितीचा एरिया आहे आणि किती शेळ्या आहेत आता सध्या तुमच्या ते थोडं.
होय. हम्म. आता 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 सध्याला टोटल वीस शेळ्या आहेत आणि पंचवीस पिल्लं आहेत.
बरं. हां.
तर एक पस्तीस बाय सत्तरची जाळी मारलेली आहे म्या आणि त्या पस्तीस बाय सत्तरमध्ये एक पस्तीस फूट पत्र्याचं निवार आहे आणि पस्तीस फूट खुलं रान आहे पुढं.
बरं. हम्म, हम्म.
आणि त्या कारणानं ती पाऊस आला की आपोआप शेडमध्ये जातात, पाऊस उगवला की आपोआप बाहेर येतात, दावं लागत नाही, अडकलं म्हणायचं नाही, फाशी लागली म्हणायचं नाही, सोडायचं नाही ना बांधायचं नाही, मध्ये अख्खे मोकळे सोडून देतो.
बरोबर. म्हणजे मध्ये मोकळ्या सोडता. बरोबर.
हे काय खुल्याच शेळ्या आहेत आपल्याला देऊ शकत,
हम्म. अ, मध्ये बोकड वगैरे काय ताप देत नाही का?
काय काय नाही. जे जे एक दोन त्रास करतात तेवढे बांधायचे.
बरोबर.
हां.
अ, सर मला सांगा, अ, किती बाय कितीचा एरिया तरी शेडचा आणि बाहेरचे कंपार्टमेंट आहे तुमचं, त्याचा पूर्ण एरिया किती आहे?
हम्म. पस्तीस बाय सत्तर खुल्ला आहे आणि पस्तीस बाय चोवीस बाय पस्तीसचं शेड आहे.
बरं बरं. अ, तरी सर आता ते तुमचं शेड म्हणा आणि साईडची जाळी, टोटल खर्च किती आला?
हम्म. हम्म. टोटल आता खर्च जाळीचा म्हणलं तर एक तीस एक हजार रुपयाचा खर्च आहे जाळीचा.
बरं.
शेडचं काय मी कंपाईनमध्ये दुकानचं ते मारलेलं आहे, त्याच्यामुळं काय ते थोडं चाळीस एक हजार गेले त्याला, असं म्हणजे साठ सत्तर हजार खर्च आहे आता
बरं बरं. म्हणजे कमी खर्चात केलेला तुम्ही.
कमी खर्चात. दोन शेळ्यापासून सुरुवात केलेली. एक अशी बरी खराब बघून शेळी घ्यायची चार पाच हजाराची, मग ती बरी वाटली की मग ती आणायची, तिला जरा खुराक पाणी द्यायचं आणि मग ती व्यवस्थित करायची.
हम्म, हम्म.
गाब गेली की एक व्यवसाय मी चांगला होऊन जातो,
हां. बरोबर. म्हणजे दोन शेळ्यापासून तुम्ही वाढवत वाढवत आतापर्यंत इथपर्यंत आले.
वाढत गेला. हां,
सर कसं आहे शेळी पालनामध्ये सांगा जरा, प्रॉफिट आहे का नाही म्हणजे?
शेळीपालनामध्ये प्रॉफिट आहे की शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो तुम्ही अवश्य शेळीपालन करा, तुम्हाला कोणचीही गरज भासणार नाही.
हम्म.
बाकीची कुणाकडं हात पसरायची गरज नाही, सरकारी खताची गरज नाही, दहा दहा रुपयाचं दूध कुणाला देतो का म्हणायची गरज नाही. ज्यावेळेस पाहुणा येईल त्यावेळेस दूध तुम्हाला तयार.
बरोबर.
हम्म.
सर मला सांगा, तुम्ही अं, बंदिस्त करण्याचा निर्णय कसं काय घेतला नाही? तुम्ही दिवसभर बाहेर सोडताय आणि स- इथं संध्याकाळी आणून बांधताय.
हम्म. आता शेळी शेळीपालन म्हणजे शेळीची जात अशी की ती एकतर मेन शेंडा खाते, शेंड्याशिवाय खात नाही.
बरोबर आहे.
आणि बंदिस्त शेळीपालन केलं म्हणजे काय होतं की बाबा त्यांना ती कुट्टी करा, कडवा आणा, घास वगैरे वगैरे ते तयार करून, आणि खुले शेळ्या सोडले म्हणजे झिरो झिरो खर्च आहे, काहीच नाही खर्च.
म्हणजे सगळ्याचा खर्च मेन झिरो मेंटेनन्स आहे.
शेळी सोडायची, गेट उघडायचं आणि आत ढकलायची, बस झिरो खर्च, काहीच खर्च काहीच नाही त्याचा.
बरोबर आहे.
त्याला दवाखाना नाही, खुराक नाही, वैरण नाही, काय नाही, काय नाही, खुराक नाही.
म्हणजे खुराक सुद्धा देत नाही तुम्ही.
एक लहान पिनाला थोडं थोडं देतो, थोडं कळपी लाग असतो, बाकी काय नाही.
हं. आता पूर्ण osmanabadi आहेत का अं, कसं म्हणजे गावरान पण आहेत त्या?
नाही नाही, जशी शेळी मला कोण घी म्हणेल वस्तीवरची खराब बघून मी शेळी घेतो. आता ह्यात काय bital जातीचे आहेत, काय गावरान आहेत, osmanabadi नाहीत आपल्याकडे. मी गावरानच जास्तीत जास्त सांभाळतो, का तर जेवढी जात हुडकत जाईल ना तेवढा खर्च आजार वाढला जातो.
हं. बरं. तरी अं, म्हणजे आजारी पडण्याचं प्रमाण किती आहे तुमचं?
आजारी पडतच नाही ते. त्यांना व्यवस्थित टायमिंगला सोडणे, टायमिंगला पाणी पाजणे, चारून आणणे एवढंच आहे, दुसरं काहीच नाही.
बरोबर बरोबर. तर सर मला सांगा, अं, जर आपण एक वर्षाचं जर तुमचं प्रॉफिट काढलं, सगळा खर्च जाऊन साधारणतः किती रुपये तुम्हाला राहतात?
आता खर्च म्हणलं तर कायच बाकी नाही, एक दीड दोन लाख रुपये मला राहू शकतात.
बरोबर.
वीस शेळ्याची वीस पिली म्हणलं तर पाच हजाराला पिलू म्हणलं तरी ती वीस पाच शंभर एक लाख रुपये होते.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
पाचला मी देतच नाही.
हम्म, हम्म.
काल दिपोळी झाले मी एक सात वक्री दिली, पंच्याहत्तर हजार पाचशे रुपये टोटल बिल झालं त्यांचं.
बरोबर बरोबर.
मग त्यामुळे मी एक सरासरी दहाच्या आत पिलू देत नाही, पण तरी बी पाचला पिलू म्हणलं तर वीस शेळ्याची पाचनं म्हणलं तरी बी एक लाख, आणि अशी शेळी चौदा महिन्यातनं दोन देते, एक चौदा महिन्यात दीड दोन लाख रुपये आरामात राहू शकतात आपल्याला.
हम्म. बरोबर. चौदा महिन्यामध्ये दोनदा विधी शेळी.
हां हां, सरासरी दोन पिली सरासरी देऊ शकते शेळी, पण तरीसुद्धा मी सरासरी वरचं पिलू बाबा काय रोग राई हाय कमी जास्त म्हणून एक पिलू सोडून देतो मी, आणि एकच पिल्लाचा दाम धरतो, तरी दोन लाखाला काय कमी पडत नाही.
हा, म्हणजे तुमचं गणितच आहे ते. हम्म. बर. बरोबर. सर तरी डिवर्मिंग वगैरे करता, म्हणजे जंताचं औषध म्हणा, लसीकरण?
हां हां, लसीकरण तशी काय एवढी गरज भासत नाही, पण तीन महिन्याला जंताचं औषध मी देऊ शकतो त्यांना.
बरोबर.
हां,
हम्म. अ, विक्री म्हणजे मार्केटिंग कशी करता तुम्ही इथं?
मार्क मार्केटिंग का आता जागेवर व्यापारी लोक येतात आणि व्यापारी लोक जसं माल पसंत पडेल तसं उचलून घेऊन जातात.
हम्म.
त्या पद्धतीनं आपल्याला आता याचा अंदाज कळतो, त्या हिशोबावर मी रेट सांगतो, ते घेऊन जातात जागेवर.
बरोबर.
कुठं घेऊन जायचं नाही, माझं घ्या म्हणून कुठं मांडायचं नाही, ती लोक येऊन घेऊन जाग्यावरनं दाम रोख देऊन घेऊन जातात, त्याचं काय टेन्शन नाही.
बरोबर. म्हणजे बाजारला सुद्धा नेत नाही तुम्ही?
न्यायचं नाही बाजाराला, न्यायचं नाही, आपोआप व्यापारी गाडी घेऊन येतात, घेऊन जातात इथून.
बरं. तर सर मला एक तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे.
बोला ना.
अ, जे शेळीपालन करू इच्छिणार आहेत आणि जे करणार आहेत आणि ऑलरेडी करत आहेत त्यांना एक शेवटचा संदेश काय द्याल, काय सांगाल त्यांना?
होय. हम्म. हम्म. शेतकरी बांधवांना सांगाल की बाबा शेळीपालन तुम्ही अवश्य करा. शेळीपालन केल्यावर चांगला फायदा आहे. आता मी तर तुम्हाला अडचण कोणची बाण चार फायदे तर तुम्हाला सांगूनच दिले आहेत.
बरोबर आहे.
हां, असं व्यवस्थित शेळीपालन करा, खाली कोबा फरशी वगैरे काय करू नका. असं म्हणजे खुलं रान ठेवा, त्यांची मुतारी जाग्यावर जिरावी, पावसा पाण्याचं नियोजन व्यवस्थित करा.
म्हणजे कमी खर्चा पडव.
न खर्चच करायला ना, खर्च करून परवडत नाही, त्या हिशोबानंच आपण शेळीपालन करायचं. खराब शेळी बघून घ्यायची, लय भारी शेळीच्या मागं जायचं नाही.
हम्म.
एक सहा महिने दोन पैसे यायला उशीर लागल, पण खर्चाची बा बाजू घ्यायची नाही.
हम्म. बरोबर आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हा हा धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर.